CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एसटी बसमध्ये डुप्लिकेट कार्ड वापरणाऱ्या प्रवाशांमध्ये उडाली तारांबळ. मेहकर आगार व्यवस्थापक यांच्याकडून डुप्लिकेट कार्ड जमा करण्याची मोहीम. महाराष्ट्राची जीवनवाहिनी म्हणून समजल्या जाणारी लालपरी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत दररोज पोहोचलेली दिसून येते आणि प्रवाशांच्या सेवेसाठी याच लालपरीचे चालक, वाहक, यांत्रिक व अधिकारी रात्रंदिवस सेवा देत असतात. प्रवाशांना याच लालपरीने आपल्या स्वतःच्या कामाकरता फिरत असताना शासनाकडून अनेक वेगवेगळ्या सवलती दिल्या जातात. मात्र या सवलतींमध्ये प्रामुख्याने अमृत महोत्सव या योजनेमार्फत 75 वर्षांसमोरील नागरिकांना मोफत प्रवास, 65 वर्षासमोरील ज्येष्ठांना अर्धे तिकीट व दिव्यांग व्यक्तींना 1/4 तिकिटाच्या डुप्लिकेट कार्डचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वापर सुरू असताना दिसून येत असल्यामुळे मेहकर आगार व्यवस्थापक श्री हर्षल साबळे यांनी दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी एका लेखी आदेशाने वाहतूक नियंत्रकांना बोगस कार्ड जमा करण्याचे आदेश दिल्यामुळे दिनांक 25 डिसेंबर व 26 डिसेंबर 2024 रोजी लोणार बस स्थानकामध्ये वाहतूक नियंत्रक राजू सानप, शकील खान, संजय राठोड, सतीश पाटील तेजनकर, जयदीप नेवरे व चालक तेजराव तेजनकर, संदीप इंगोलेसह लोणार ग्रुपला कामगिरी करणारे सर्व चालक वाहक यांच्या टीमने प्रत्येक बसमधील प्रवाशांची डुप्लिकेट कार्डची तपासणी केल्यानंतर सर्व डुप्लिकेट कार्ड जमा करून घेतल्यामुळे प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली होती. परंतु यामुळे मात्र फुल भाड्याने प्रवास करणारे सर्वसामान्य प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले असून प्रवासी सेवा संघटनेतर्फे सुद्धा या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे. मेहकर आगार व्यवस्थापक श्री हर्षल साबळे यांनी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रात लागू होऊन महाराष्ट्रातील प्रत्येक बस स्थानकामध्ये ही मोहीम राबवावी अशी मागणी होत आहे. आमचे वरिष्ठ अधिकारी आगार व्यवस्थापक श्री साबळे साहेब यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलेल्या आदेशाचे पालन करून आम्ही लोणार बस स्थानकावर सर्व बसेस चेक करून डुप्लिकेट आधार कार्ड व 1/4 कार्ड जमा करून आगारात जमा करून देत आहोत. आगार व्यवस्थापकांच्या या निर्णयांचे सर्वत्र स्वागत होत असून एसटी महामंडळाच्या उत्पन्नात नक्कीच वाढ होणार आहे. प्रत्येक बसमधील प्रवाशांपैकी 90% प्रवाशांकडे डुप्लिकेट कार्डचे प्रमाण दिसून येत आहे. सर्व कर्मचाऱ्यांकडून सुद्धा या निर्णयाचे स्वागत होत आहे. SP Tejankar, वाहतूक नियंत्रक, लोणार. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.